नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज खूप छान रिडिंग घेऊन आले. खूप माझा आवडता विषय आणि बाप्पांचा आहे की नाही. बाप्पा म्हटले की आपल्या असं अंगावर शहारे येतात आणि खूप आवडतं आपल्याला. त्यांच्याशी कनेक्ट झालं की जशी ती बुद्धीची देवता आहे तसंच एक असं एक छान असं ज्ञानाशी आणि बुद्धीशी कनेक्शन होतं आणि मायेशी कनेक्ट होतं, वेगळाच एक अनुभव येतो. तसं झालं मला त्या श्री गणेशांशी कनेक्ट होताना. आणि श्री गणेशांचे जे मेसेज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे मला इंट्युशन्स आले किंवा जे सांगितलं ते खूप खूप डीप कनेक्ट झाल्यामुळं हा मेसेज आला असेल. तर श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत, कारण तुम्ही तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येय साध्य करण्याच्या खूप जवळ तुम्ही आलाय, खूप जवळ आलाय. आणि ज्या ध्येय साध्य झाल्यामुळे तुमच्या आयुष्यातले जे काही स्टक झालेले काही अशा गोष्टी असतील किंवा ब्लॉकेजेस असतील ते सुद्धा ह्यांना निघून जाणार आहेत. पण तुमचं मन भरभरत होतं. आता तुम्ही इथं आहे तर खूप वेगळ्या ठिकाणी असे जात होता, तुमचं मन एकाग्र होत नव्हतं, राहत नव्हतं आणि खूप साऱ्या जबाबदाऱ्या, खूप सारी कामं, खूप म्हणजे स्वतःला अटेन्शन नाही आहे आणि कुठल्या तुमच्या तुमच्या प्रायोरिटीज नाही आहेत, कोणती कुठल्या गोष्टीला बंधनं घालायची आहेत, कुठल्या गोष्टी संपवायच्या आहेत, कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यायचं आहे, ह्या गोष्टी खूप वेळेचा अपव्यय आणि ह्या सगळ्यामुळे तुमचं मन भरकटलं जात होतं. याच्या सगळ्या गोष्टींनी असेल, फायनान्शियली असेल, वेळेनुसार असेल किंवा कामामुळे असेल किंवा इतर कोणत्याही अशा गोष्टीमुळे तुमचा वेळ खूप वाया जात होता आणि वेळ अशा ठिकाणी इन्व्हेस्ट तुम्ही करत होता की तुमचं मन एकाग्र होत नव्हतं. तुम्ही ध्यानाला बसलात तरी सुद्धा तुमचं मन भिरभिरत होतं. तर श्री गणेशांचा मेसेज आहे तुमच्यासाठी आणि आता ते लवकरच येणार आहेत आपल्याकडे, की नाही? म्हणून येण्याच्या अगोदर ते तुमच्यासाठी पहिली पूर्वसूचना ही आहे. हा मेसेज म्हणजे की तुमचं मन ते एकाग्र करतायत, तुमच्या ध्येयाच्या खूप जवळ ते तुम्हाला घेऊन जात आहेत. आणि इतका छान, इतका सुबक आणि इतका सुकरसा छान मेसेज गणपती बाप्पांनी दिलाय आणि खूप छान वाटलं बरं का मला. तर बघूया आपण, मी खूप एक्साइट आहे जसे तुम्ही आत्ता आहात की काय बाप्पा सांगतील आणि काय रिडिंग होईल है की नाही त्यासाठी. तर त्यासाठी आपण बघूया बाप्पा काय सांगतायत आणि का तुमचं मन एकाग्र करतायत, काय द्यायचंय बाप्पांना तुम्हाला. आणि खूप छान अशी रिडिंग ही होणार आहे नक्कीच, कारण बाप्पांची आहे ती. तर बघूया आपण. श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत कारण तुम्ही तुमच्या ध्येयाच्या खूप जवळ आहात. खूप मोठं साध्य जे आहे ते तुम्हाला लवकरच ते साध्य तुम्हाला करायचं आहे. आणि ब्राईट इनर स्ट्रेंथ, कारण श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत, कारण तुमच्यातली जी स्ट्रेंथ आहे आत्ता तुमच्यामध्ये, जर तुमचं मुलाधार चक्र बॅलन्स होत असेल, त्यामुळेच मला श्री गणेशांचा हा मेसेज आला. कारण ज्या वेळेला आग जेव्हा अशी धगधगते, आपण जी कथा ऐकलेली आहे श्री गणेशांची, ज्या वेळेला श्री गणेशांना दाह झाला त्यावेळी त्यांनी ते दुर्वांचा जो रस आहे तो घेतल्यानंतरच त्यांचा तो दाह कमी झाला. आणि तसंच आहे श्री गणेश तुमचा मन एकाग्र करतायत, कारण तुम्ही जर चक्राज हिलिंग करत असाल, चक्राजवर काम करत असाल आणि ते काम करत असताना मी मला मागच्या काहीतरी रिडिंगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो दाह निर्माण होतोय हा निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर तो तुमचा दाह कमी होईल, पण ही आतली जी तुमची आग आहे, ही जी स्ट्रेंथ तुमची वाढतीये, कोणतीही गोष्ट किंवा काहीही करत असताना तुमचं मन एकाग्र होत नसेल, म्हणजे तुमच्या खूप साऱ्या अशा गोष्टी पॉझिटिव्ह सकारात्मक न येता अनेक अशा बाजूनी सगळे असे, जसं एक झाड आहे, झाडाला अशा सगळ्या फांद्या फुटलेल्या आहेत, तसे तुमच्या मनामध्ये असे एका वेळेला हजारो विचार येणं आणि वेगवेगळ्या ह्याच्यावर विचार करणं, तुमचं ॲक्च्युली तुमचं काम खूप मोठं आहे आणि तुम्ही जे काम करताय किंवा जे कार्य करताय, काहीही असू दे तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही करत असाल, तर ते करत असताना त्यामध्ये अडथळे येत होते. मग त्यामुळं कारण तुमचं मन भरकटत होतं, तर हे भरकटणारं मन म्हणजे सगळं विस्कटलेलं एकत्र करण्याचं काम जे आहे ते श्री गणेशांच्या आशीर्वादाने इथं होते. मग तेच तुमच्या आयुष्यात करतायत ते, कारण तुमचं आयुष्य असं विस्कटल्यासारखं तुम्हाला असं झालं की कुठल्याही गोष्टीमध्ये असू दे, तुमच्या स्वतःच्या लाईफबद्दल असू दे, मुलांच्या असू दे, तुमच्या करिअरमध्ये असू दे किंवा अनेक बाबतीत तुम्ही असू दे, तुम्ही इतरांचं खूप चांगलं सगळं केले पण त्यामध्ये सुद्धा असू दे, अशा विचाराने तुमचं मन भरकटते की आपण कितीतरी गोष्टी अशा करतो की ज्यामुळं सगळं चांगलं होते, पण त्यामध्ये काहीतरी असे विचार किंवा नकारात्मक एनर्जीज किंवा नकारात्मक लोक येऊन त्या सगळ्या गोष्टींचं असं विस्कटतात ते, तशा प्रकारे ते झालेलं आहे की श्री गणेश म्हणूनच तुमचं मन एकाग्र करतायत, कारण तुम्ही ज्या रस्त्यावर चाललाय तो रस्ता योग्य आहे, तुम्ही ज्या मार्गावर चाललाय तो मार्ग योग्य आहे. तर ते विस्कटणं भरकटणं जे आहे ना, जे भरकटलं ते सगळं पुन्हा एकत्र करून तुम्हाला पुन्हा ते छान ध्यानाला आणि एकाग्र मन तुमचं तुमची स्ट्रेंथ, तुमची जी स्ट्रेंथ आहे, तुमचं मन आणि तुमच्या मनामधले भिरभिरणारे असे जे विचार आहेत, या विचारांमुळे तुमची स्ट्रेंथ सुद्धा अशी हे केली जाते, ती सुद्धा कमी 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 होत जाते. म्हणजे प्रत्येक विचाराच्या मागे स्ट्रेंथचा तुमच्या भाग केले जातात आणि ती मग ती स्ट्रेंथ सुद्धा विस्कटल्यामुळे तुम्ही खूप लो एनर्जीमध्ये जाताय, असा हा मेसेज आहे ऍक्च्युली. आणि त्यामुळं ते तुम्ही लो एनर्जीमध्ये न जाता तुमचं मन एकाग्र करणं, विचार एकाग्र करणं, मन बुद्धी आत्मा अलाईन आहे तुमचा, पण काही अशा गोष्टींमुळे काही कारणामुळे ते विस्कटलं जाते, भरकटलं जाते, तर त्यांना पुन्हा एकत्र करून तुमची स्ट्रेंथ जी आहे ती पुन्हा नव्याने असा त्याला उजाळा श्री गणेश देत आहेत. आणि खूपच छान मेसेज आला, thank you so much. आणि divine ऑर्डर आहे.
divine एक दैवी किमया जी आहे, म्हणजे मी तर तुम्हाला काय सांगितलं, हा जो भरकटलेपणा जो आहे किंवा इथं करंट चॅलेंजेस आहेत हे कार्ड त्याचे की divine तुम्हाला सांगते, श्री गणेश तुम्हाला सांगत, तुम्ही तुमचा जो फोकस आहे, तुमचं जे साध्य आहे त्याच्या खूप असे जवळ आलेले आहात. पण हे साध्य करत असताना किंवा हे जवळ आलेले हे घ्यायच्या दृष्टिकोनातून आणि घेत असताना तुम्ही तुमच्या करंट चॅलेंजेसमध्ये खूप फसलाय. म्हणजे आत्ता मला काय करायचं, तुमचं ध्येय जे आहे ते तुम्हाला माहित आहे, तुम्हाला कुठं जायचं आहे हेही माहित आहे, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्हाला माहित आहे सगळं आहे. पण छोट्या छोट्या गोष्टींनी तुम्ही इतक्या लो एनर्जीमध्ये जाता किंवा त्याच त्याच गोष्टीचा तुम्ही परत परत विचार करून तुमची एनर्जी लो होते, तुमची स्ट्रेंथ कमी होते आणि तुम्ही करंट चॅलेंजेसमध्ये फसत बसताय. आणि फोकस तुमचा जो डिझायर आहे, तुम्हाला जे साध्य करायचं आहे, तुम्हाला जे लाईफ पर्पज पर्यंत पोहोचायचं आहे, त्याच्यावरचा फोकस तुमचा हलला जातोय. आणि त्यामुळंच तुम्हाला इथं श्री गणेश मन तुमचं एकाग्र करताय, कारण हलणं नाही, एकाग्र व्हायला पाहिजे तुम्ही. तुमच्यासाठी श्री गणेशांचा एवढा मोठा मेसेज आलाय खरं तर. आणि तुमची मुलं असतील किंवा तुम्ही असेल, जर अभ्यासामध्ये सुद्धा असं होतंय की अभ्यासामध्ये सुद्धा मन भरकटलं जातंय, अभ्यास होत नाही आहे, एकाग्रता येत नाही आहे, कुठंतरी मन असं गुंतल्यासारखं हे होतंय आणि अभ्यास करत बसलं तरी सुद्धा जास्त वेळ बसावंसं नाही वाटत किंवा अभ्यास करत बसलं तर झोप येते आणि दुसऱ्याच गोष्टींमध्ये मन गुंतलं जाते. तुमच्या मुलांचं असेल, तुमचं असेल, विद्यार्थी काही असतील त्यांचं असेल, सगळ्यांच्यासाठी हा मेसेज आहे. तर हे करत असताना ही बुद्धीची देवता श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत आणि आत्तापासून ही रिडिंग जेव्हा तुम्हाला मिळणार आहे तेव्हापासून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही श्री गणेशांशी खूप कनेक्ट होत आहे आणि तुमची बुद्धी, तुमची एकाग्रता वाढायला चालू होईल. तुम्हाला लक्षात येईल की हे माझं राहिलेलं आहे. मग तुमचा फोकस्ड पुन्हा एकदा तुमच्या त्या कार्यावर जाईल, पुन्हा एकदा तुमच्या त्या कामावर जाईल की हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. कारण हे श्री गणेशांनी त्यांची बुद्धी आहे, त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं मला मिळालेलं आहे. तर तुम्ही तिथं अट्रॅक्ट व्हाल, अटॅच्ड व्हाल आणि तुम्ही जर चक्राजवर काम करत असाल तरी सुद्धा तुम्ही मुलाधारकडे अट्रॅक्ट व्हाल. मुलाधार हील करायला तुम्हाला खूप मदत होईल आणि लाल रंगाशी जास्वंदाच्या फुलांकडे तुम्ही अट्रॅक्ट व्हाल. हा मेसेज आहे तुम्हाला आणि तुम्हाला हा मेसेज मिळाल्यानंतर जे काही चेंजेस होतात ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा, कमेंट करून सुद्धा सांगा. divine हिलिंग आहे, मी तेच म्हणतो तुम्हाला. तुम्हाला इथं श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत कारण तुम्हाला तुमचा जो गोल आहे तो तुम्हाला साध्य करायचा आहे. त्याच्यापासून तुम्ही अगदी थोडं एक पाऊल मागे आहात फक्त, पण ते एक पाऊल पुढे जाण्यासाठी तुम्हाला काहीतरी हालचाल करायला लागणार आहे, तुम्हाला स्वतःला काहीतरी डिसिजन्स घ्यायला लागणार आहे. तुम्हाला ते डिसिजन्स घेत असताना किंवा तुम्हाला ते फोकस्ड करताना अडचणी येत आहेत, म्हणूनच श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत. तुम्हाला तुमच्यातले गिफ्ट्स जे आहेत ते तुम्हाला शेअर करायचे, तुम्ही ते करत नव्हता. म्हणजे तुमच्या मनात काय चाललंय, तुमच्या हृदयात काय चाललंय, तुम्हाला काय नक्की करायचंय, तो रस्ताच तुम्हाला सापडत नव्हता. तुम्हाला नक्की काय करायचंय, हे करायचं, सगळे खूप अशा अपॉर्च्युनिटी समोर येऊन पडले, पण करायचंय काय नक्की माहित नाही, तुम्हाला काय हवं हे तुम्हाला कळत नव्हतं. म्हणूनच श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत. वेळेची व्हॅल्यू असेल, कामाची व्हॅल्यू असेल, तुमच्या बाकी इतर तुमच्या इतर अशा गोष्टी आहेत त्या सगळ्या हल्ल्या, त्या सगळ्या गोष्टींची व्हॅल्यू असेल, त्यांना सगळं एकत्र करणं आणि त्याच्याबद्दलचं महत्त्व स्वतःला पटवून देणं याबद्दलचं सुद्धा. म्हणून मन तुमचं चलबिचल होते, चंचल असं मन आहे तुमचं, एका क्षणात किती जरी निर्णय घेऊन हे करणार, तर हे जी निर्णय क्षमता तुमची आहे, तुमची स्ट्रेंथ आहे आणि तुमची जी ताकद आहे ती श्री गणेश वाढवत आहे. आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुमच्या लक्षात येईल की तुम्ही असे खूप उत्साही होताय, आनंदी होताय. हे तर आनंदाचं वातावरणच आहे आता, होय की नाही? तर ह्याच्यात सुद्धा तुम्ही तुमचं मन एकाग्र ठेवताय, शांत ठेवताय की आता इतका छान दैवीय असं एक काळ आता सुरू होतोय. तर ह्याच्यामध्ये हा जो श्रावणाचा काळ असेल किंवा हा जो सणांचा काळ असेल, जो आपण श्रावण आहे, परत गणपती आहे, गणपतीनंतर दसरा आहे, नवरात्र आहे, हा सगळा दैवी काळ आहे. आणि ह्या सगळ्या काळामध्ये हे सगळे मग आपले पूर्वज असतील, देव असतील किंवा हे ह्या सगळ्यांचा एक अतूट असं आशीर्वाद आणि त्यांचा संगमाचा खूप आपल्याला प्रफुल्लित करणारा आणि आपल्याला स्ट्रॉंग बनवणारा असा हा काळ 2-3 महिन्याचा हा काळ असतो. मग ह्या काळामध्ये आपलं मन पूर्णपणे एकाग्र असणं गरजेचं असतं. आणि हे म्हणूनच श्री गणेशांचा हा एवढा मोठा मेसेज तुमच्यासाठी आला, कारण तुमची ऊर्जा एका उच्च लेवलला वर चालली, एक स्तर पुढे चालली. तर ती पुढे जात असताना ती कुठंही लो एनर्जीमध्ये जाऊ नये आणि ती हालू नये, ह्यासाठी तुम्हाला इथं हे दिलं जाते. आणि तुम्हाला खूप हे इन्स्पायर करण्यासाठी, इन्स्पायर करणं, तुमच्यावरचं प्रेम तुम्हाला खूप असं तुमच्यात जागरूक करणं, तुमच्या स्वतःमधल्या गुणांशी कनेक्ट करणं, हे श्री गणेश आता करतायत. आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने तुमचं मन, बुद्धी, आत्मा हे सगळं अलाइंड होते, एकत्र होते, एकाग्र होते. आणि मी काय म्हटलं तुम्हाला, टप्पे आणि चक्र बघा, there is a new beginning, every ending सगळी होते, एंडिंग होते, सगळ्या तुमच्या ब्लॉकेजेसची एंडिंग होते, तुमचे सगळे स्टक झालेल्या अशा काही गोष्टी होत्या, थांबलेल्या होत्या, म्हणजे ब्लॉकेजेस होते खूप पूर्ण. मग ते फायनान्शियल असू दे, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगितलं, बुद्धीच्या दृष्टिकोनातून सांगितलं, आणि मन सुद्धा तुमचं मन सैरभैर होत होतं, बुद्धी किती तुम्ही हे केलं, चालना दिली किंवा काय केलं, एकाग्र केलं तरी ते होत नव्हतं. आणि आत्मा सुद्धा, तुमचा आत्मा असा आहे की तुमची सोल अशी आहे की तिला तुमचं सगळं अलाइन पाहिजे, तुमचं मन बुद्धी अलाइन झालेलं पाहिजे, तुमची आत्मा आतुर आहे तुमच्या मनाशी, तुमच्या बुद्धीशी कनेक्ट होण्यासाठी. पण तुमचं मन इतकं भरकटलंय की तुम्ही सगळ्याला ते मनाला आणि बुद्धीला एकत्रच आणत नाहीये. तुम्ही सगळ्या कामामध्ये इतके व्यस्त झालाय, तुम्ही इतक्या तुमच्या गरजांमध्ये व्यस्त झालाय, तुम्ही इतक्या तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये व्यस्त झालाय की ज्याचा तुम्हाला भविष्यात ना आयुष्यात त्याचं खूप हे नाही आहे, तुमच्या स्वतःपेक्षा जास्त व्हॅल्यू त्याची नाही आहे. तर तुम्ही स्वतःला विसरून त्या सगळ्या गोष्टींच्या मागं लागलाय आणि म्हणूनच तुमचं मन एकाग्र होत नाही आहे. मटेरियलिस्टिक जग असू दे किंवा बाकी सगळ्या गोष्टी असू दे, तर इथं तुम्हाला हेच सांगितलं जाते. म्हणूनच श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत. मन, बुद्धी, आत्मा एकत्र होईल, एकाग्र होईल, अशा घटना तुमच्या आयुष्यामध्ये आता व्हायला लागतील आणि तुमच्या लक्षात येईल ते. लव्ह अँड पीस. बघा, let go करायचं ज्या सगळ्या गोष्टी, म्हणजे काही गोष्टी तुमच्या आई वडील असतील किंवा इतर अशी तुमची मातृतुल्य जे अशा सोल्स आहेत तुमच्या आयुष्यात, जी कोण माणसं आहेत, आई वडील, सासू सासरे, मोठी बहीण असेल, भाऊ असतील किंवा कुणी अशी नाती असतील किंवा काही असेल, तर या सगळ्या ह्याच्यामुळे तुम्ही कुठंतरी हर्ट झाला असाल किंवा त्यांच्यामध्ये तुमचा वादविवाद असे काहीतरी असतील किंवा अशा काही घटना आहेत की ज्यामुळे तुमच्याकडून त्यांना काहीतरी बोललं गेले असेल, त्यांच्याकडून तुम्हाला काहीतरी बोललं गेले असेल, दुरावा आलेला असेल किंवा त्यांच्या काही स्वभाव असतील, हे वागणं, मी तुम्हाला इथं ते सांगितलं, सैरभैर मन आहे आणि या सगळ्यामुळे कुठंतरी तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा क्लेश आणि असं द्वेष निर्माण झालेला असेल आणि त्यामुळे तुमचं मन भरकटलंय की हे सगळं भरकटलेलं हे आहे ते तुमचं असं एक कुठलं असं जसं आपण कसं म्हणतो, एक 5 बोटं एकत्र केली तर मुठ्ठी बनते आणि ह्या मुठीनं केलेलं सगळं एकत्र राहतं, पण एका बोटाने आपण उचलू नाही शकत. तसं ही 5 बोटं जर वेगळी झाली तर कोणतीही गोष्ट हे करता येणार नाही, पण ती एकत्र झाली तर त्या सगळ्या गोष्टी साध्य होतील. तसं काहीच झालं म्हणून मनामध्ये सुद्धा असे सगळे विचार आहेत तुमच्या, हे सगळे विचार असे भरकटले गेले, पण एका विचारावर, एका निर्णयावर, एका मतावर तुम्ही येत नव्हता. तर म्हणूनच श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतात एका मतावर, एका निर्णयावर आणि एका अशा गोलवर तुम्हाला ते घेऊन येत आहेत. त्या गोलवर तुम्हाला घेऊन येत आहेत की जे तुमचं आहे, जे तुमच्यासाठी महत्वाचं आहे, जे तुम्हाला साध्य करायचं आहे, तुम्हाला काय साध्य करायचं आहे, तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे, तुम्हाला कोणत्या लेवलपर्यंत तुमचं ज्ञान आहे, त्या ज्ञानापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, हे सगळं तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. Okay, thank you so much. तर कमेंट करायला नक्की विसरायचं नाही आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही, करायचंय सगळ्यांनी. आणि बेल आयकॉन आहे, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे जे आपल्या चॅनलचे जे व्हिडिओज असतात ते तुमच्यापर्यंत येतील. आणि हाईपचं बटन आता एक ॲड झालेलं आहे, आपल्या प्रत्येक व्हिडिओला हाईपचं बटन येईल आणि ते हाईपचं बटन दाबलं तर जास्तीत जास्त पॉईंट्स आपल्या चॅनलला मिळतील आणि सगळीकडे आपलं हे मराठी जे टॅरो कार्ड रिडिंगचं चॅनल आहे हे चॅनल सुद्धा सर्वत्र हे व्हिडिओज पोहोचवले जातील आणि अशा काही लोकांना त्याची मदत होईल ज्यांना खरंच आधाराची, मोटिवेशन्सची आणि त्यांच्या आत्म्याशी, परमात्म्याशी कनेक्ट होण्यासाठी त्यांची खूप गरज आहे. तिथपर्यंत तुम्ही शेअर करून त्याचा एक मोलाचा भाग तुम्ही बनवू शकता आणि एका चांगलं कर्म तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता आयुष्यात तुमच्या, तर आहे ना. Thank you so much. तर नक्की हे करा. आणि फ्लेक्सिबिलिटी, श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत कारण तुम्ही तुमच्या ध्येय साध्य करण्याच्या खूप असे जवळ तुम्ही आलेले आहात. तर ही फ्लेक्सिबिलिटी म्हणजे तुमच्यातली लवचिकता. मी काय म्हणलं, तुम्हाला मन सैरभैर झालं होतं आणि तुमच्यामध्ये एक जडत्व असं आलेलं असेल, आळशीपणा, जडत्व, एखादं काम करण्यामध्ये उल्हासपणा नाही आहे, खूप अशी उत्सुकता नाही आहे, बरं असं खूप तुम्ही उठत असाल आणि आता करायचंच आहे, पण ते होत नव्हतं तुमच्याकडनं. म्हणजे तुम्ही कुठं वॉकिंगला जाण्याचे प्लॅनिंग्स असतील, योगा करण्याचे प्लॅनिंग्स असतील, किंवा यामध्ये खूप वेळा असं होतं ना, तर ते सुद्धा असेल, किंवा काय फिरायला जाण्याचे योग असतील, असे काही बऱ्याच गोष्टी असतील, प्लॅनिंग असेल, काही असे बिझनेस तुम्हाला सुरू करायचे त्याच्यासाठी जे प्लॅनिंग्स असतील, तर हे प्लॅनिंग करत असताना तुमच्यामध्ये लवचिकताच नव्हती. नाही करूया, हा ठीक आहे झालं, त्याचं काहीतरी आज बोललं झालं, परत ते पेंडिंग पडणार. म्हणजे अशा खूप गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडनं पेंडिंग पेंडिंग पडत गेल्या, त्याचा पुढं हेच झालं नाही. म्हणून श्री गणेशांनी आता हस्तक्षेप केलाय आणि म्हणून श्री गणेश तुम्हाला सगळं विस्कटलेलं पुन्हा एकदा गोळा करून तुम्हाला तुमचं मन एकत्र करतायत आणि तुमच्यात जी लवचिकता आहे, तुमच्यातली लवचिकता वाढवतायत. म्हणजे टाइम वेस्ट नाही घालवायचा, कुठलीही गोष्ट वेस्ट नाही घालवायची, टाइम आपला वेळ वेस्ट नाही घालवायचा, आपलं काम, आपली बुद्धी, आपलं मन, ह्या सगळ्या गोष्टींना जे चांगलं ज्या ज्या वेळेला योग्य आहे ते ते करत पुढे जायचं. म्हणून तुमच्यातली लवचिकता सुद्धा श्री गणेश वाढवत आहे आणि ती लवचिकता वाढल्यामुळे तुमच्यातला आनंद वाढतोय, उत्साह वाढतोय आणि उत्साह वाढल्यामुळे तुम्हाला काय करू आणि काय नको असं इतका हे तुमच्यामध्ये येईल. आणि जे ट्रूथ आहे, जे खरं आहे ते सुद्धा तुम्हाला मन एकाग्र तुमचं का केलं जाते, कारण रियालिटी तुम्हाला इथं दाखवली जाते. रियालिटी म्हणजे काय, तुम्ही कोण आहात आणि तुमचं ज्ञान जे आहे किंवा श्री गणेश तुमचं मन एकाग्र करा, ह्या एकाग्रतेमध्ये तुम्हाला रियालिटी दाखवली जाणार आहे. म्हणजे एक स्टेप तुम्ही मागं आहात, तर कुठल्या स्टेपमध्ये काय आहे, तुम्हाला काय करायचंय, तुमची शक्ती, बुद्धी, ही ज्ञान हे कुठपर्यंत गेलेलं आहे आणि हे एकाग्र मन हेच तुम्हाला दाखवण्याचा आता प्रयत्न करणार आहे. म्हणूनच श्री गणेशांनी हस्तक्षेप केलाय, कारण तुम्हाला त्यांना रियालिटी दाखवायची आहे, काय रिअल आहे, काय खरं आहे, हे जग, तुमचं आयुष्य खरं आहे, तुमचे आजूबाजूला तुम्ही आपण सगळं माझं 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 म्हणतो, ही रियालिटी आहे का तुम्ही तुमच्या स्वतःसाठी असणं रियालिटी आहे आणि रियालिटी काय आहे, काय खरं आहे हे सगळं, कारण असताना सगळे असतात, नसल्यावर कोण नसते, हे की नाही. तसं रियालिटी काय आहे, चांगलं वाईट, जन्म, मृत्यू, मोक्ष आणि ह्या सगळ्या जे हे आहे, धर्म अधर्म, ह्या सगळ्याबद्दलची जी रियालिटी आहे हे श्री गणेश तुम्हाला दाखवत आहे.
म्हणून ते तुमचा फोकस्ड, तुमच्या साध्य जे तुमचं फोकस्ड तुमचा तिथंच ठेवतात, कारण जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे, जे तुमच्यासाठी काम आहे तिथं तुमचं ते फोकस्ड करतात आणि फ्लो होत आहे तुम्ही. आता तुम्हाला बघा की ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे, म्हणजे तुमची ॲज अ वॉकिंग करण्याचा तुम्ही जर निर्णय घेतलेला असेल आणि तो असा इकडे तिकडे असा हे होते, तर तो निर्णय आता तुम्ही ठामपणे घेताय. आता तुम्ही वॉकिंग सुरू करा. वॉकिंग सुद्धा म्हणजे जे काही निर्णय तुमचे थांबले होते ना, जे ब्रह्ममुहूर्तावेळी खूप छान अशा सवयी सुद्धा असतील तुम्हाला, आणि ते तुमच्या त्या ह्याच्यामध्ये सुद्धा अनेक जबाबदाऱ्यांमुळे आणि कामामुळे त्याच्यामध्ये खंड पडत असेल. असं तुम्ही करत नसाल असं नाही, पण काही कामांमुळे ह्याच्यामुळे तुमच्यात खंड पडत असेल, तुमच्या बोलण्याच्या, तुमच्या फिरण्याच्या, तुमच्या खाण्यापिण्याच्या किंवा तुमच्या ड्रेसिंग सेन्स, ह्या सगळ्या सवयी तुमच्या येणाऱ्या काळामध्ये बदलणार आहेत. कारण तुमचं मन एकाग्र होते. तुम्हाला काय करायचंय, तुमचं अचीव काय तुम्हाला करायचंय आणि कोणत्या गोष्टीकडे तुम्हाला पुढे जायचंय, हे सगळं इथं श्री गणेश तुम्हाला दाखवत आहेत आणि म्हणूनच तुमचं मन एकाग्र करतायत. कारण अशा गोष्टींकडे मन भरकटणं की जे तुमच्यासाठी चांगलं आहे, तुम्हाला एक स्टेप मागं आणेल, यामध्ये भरकटून चालणार नाही. तर तुम्ही फक्त एक स्टेप पुढं टाकायचं आहे की तुमचं सगळं हेच आयुष्यच बदलणार आहे. तर त्या बदलणाऱ्या वाटचालीकडं आणि ह्याच्याकडे तुम्हाला पुढं घेऊन जात आहेत आणि पुढं जात आहे. गोइंग फॉरवर्ड. बघा छान मेसेज आहे की नाही, असा हा श्री गणेशांचा मेसेज आहे. मग असाच कनेक्ट नाही होत. श्री गणेश तुमचं मन काय एकाग्र करतायत, गोइंग फॉरवर्ड, तुम्ही पुढे जात आहे, कारण तुम्हाला एक स्टेप फक्त पुढे टाकायची आहे. आणि मी तुम्हाला मॉर्निंग वॉक सांगितलं, ब्रह्ममुहूर्त सांगितला, सगळं सांगितलं तुम्हाला. हे आयुष्यात तुमच्या कुठंतरी याचा खंड पडलेला आहे. तुमचं काम, तुमची जबाबदाऱ्या, तुमच्या असं स्वतःबद्दलचे जो सेल्फ लव्ह जो आहे, प्रेम आहे स्वतःवरचं, ते कुठंतरी या धबडक्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये कमी झालेलं आहे. म्हणून तुमचं मन एकाग्र करतात श्री गणेश. कारण जोपर्यंत मन एकाग्र होणार नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये काय कमी आहे किंवा जे काही आहे त्यात अजून काय घातलं तर एक वेगळ्या लेवलची सोल तुम्ही बनवू शकता. तुमच्या सोलला काय पाहिजे, तुमच्या आत्म्याला काय पाहिजे, तुम्हाला लाख वाटते सगळ्या गोष्टी, पण तुमची सोल जी तुमच्यामध्ये आहे तिला काय वाटतंय, तिला कुठल्या लेवलपर्यंत पुढे जायचं आहे, हा खूप महत्वाचा रोल आहे, खूप महत्वाचा मेसेज आहे. तर हा कधी कळणार आहे तुम्हाला, ज्यावेळी तुम्ही एकाग्र व्हाल, तुमचं मन एकाग्र होईल तेव्हा तुम्हाला कळेल. आणि म्हणूनच ॲज अ गोइंग फॉरवर्ड तुम्हाला पुढे जायचं आहे, तुम्ही पुढे जाताय आणि त्यावेळी तुम्हाला ही मेसेज दिले जात आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. कमेंट खूप छान करताय तुम्ही आणि तुमच्या कमेंट वाचून खूपच अजून छान छान व्हिडिओज करावे, थांबू नये असं वाटायला लागतं. तर खूप छान असे खूप मस्त कमेंट करताय आणि बघूयात, श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत कारण तुम्ही तुमच्या तुमच्या ध्येय साध्य करण्याच्या खूप जवळ आहात. तर काय गणेशांना तुम्हाला सांगायचं आहे, कोणतं ध्येय आहे जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे, त्या ध्येयापाशी तुम्हाला ते घेऊन जात आहेत. तर बघूया आपण. <laughs> 44 बघा, जर तुम्हाला आणि श्री गणेशांचा हा डेक आपल्याकडे नवीन आलेला आहे आणि त्यांचाच हा मेसेज आहे की तुमचं मन एकाग्र करण्यासाठी ते आले. तुमची जी भक्ती आहे, तुमची जी मन आहे, प्रेम आहे, तुमच्यातला उत्साह आहे आणि तुमचं एक वेगळीच तुमच्यातली जी एनर्जी आहे ती एकाग्र करण्यासाठी ते तुमच्याकडे आलेले आहेत. आणि 444 तुम्हाला खूप वेळा दिसेल, 444 दिसेल, गाडीवर दिसेल किंवा नंबर दिसेल किंवा मेसेजेसमधून येईल, पण 444 दिसेल. 4 नंबर तुमच्यासाठी खूप चांगला आहे, 4 नंबर. आणि बाप्पा काय सांगतात बघा, श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत आणि का करतायत तर ते तुमच्या आयुष्यात आशीर्वाद घेऊन येत आहेत. जोपर्यंत तुम्ही एकाग्र होणार नाही तोपर्यंत त्या आशीर्वादाचा आनंद कसा घेणार आहे की नाही. आणि म्हणूनच श्री गणेश खूप आनंद झालाय त्यांना. तुमचं स्वतःवरचं, तुम्ही जर स्वतःवर जे प्रेम करता किंवा बाकी सगळ्या इतर ज्या गोष्टी आहेत ते सगळं करत असताना तुमचं मन जरी भरकटत असलं तरी सुद्धा तुमच्यातली सोल इतकी आनंदी आहे तुमच्या कर्माने, तुमच्या कार्याने, की त्यांना त्याचा खूप आनंद होतोय. ते तुमच्यावर असं फुलांची हे करतात, बरसात करतात, आशीर्वादांची बरसात करतात, ब्लेसिंगची बरसात करतात. खूप खूप खुश आहेत बाप्पा तुमच्यावर, बाप्पा तुमच्यावर खूप खुश आहेत आणि ते तुम्हाला ब्लेसिंग्स देतात, आशीर्वाद देतात. Thank you so much Bappa. आणि इतकं पहिलाच डेक, ह्या डेक नवीन आलाय आणि ह्या डेकचं पहिलंच कार्ड आहे ते म्हणजे ब्लेसिंग. आणि thank you so much Bappa की माझ्या सगळ्या व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स सगळ्यांना तुम्ही ब्लेसिंग्स देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांवर बाप्पांच्या आगमनाचंच पहिलं कार्ड आहे ब्लेसिंग आणि ते तुमच्यावर येते. म्हणूनच बाप्पा मन तुमचं एकाग्र होते, तुमचं मन, बुद्धी, आत्मा एकाग्र होते, तुम्ही अलाइन होताय आणि त्यामुळे तुमच्या हातून खूप खूप मोठी कार्य, कामं सगळी होणार आहेत. आणि म्हणूनच तुमचं मन एकाग्र करायला लागले बाप्पा की इथं कुठं थांबायचं नाही, तुम्ही थांबले जाते कुठंतरी, एक असं थांबणं होते तर ते थांबायचं नाहीये. आणि बघा तुम्ही किती इनोसंट आहात, तुम्ही खूप इनोसंट आहात असं बाप्पा तुम्हाला सांगतायत. का तुमचं मन एकाग्र करतायत? कारण श्री गणेश तुम्हाला सांगतायत तुम्ही खूप इनोसंट आहात, खूप साधी भोळी आणि खूप अशी परोपकारी सोल आहात तुम्ही. सहज जरी कोणी बोललं तरी विरघळून जावी अशी सोल आहात तुम्ही. आणि त्यामुळेच तुम्हाला तो उच्चनाक्ष करणं, तुम्हाला जागरूक करणं हे बाप्पांचं काम आहे. आणि तुमची मन बुद्धी अलाइन का करायला लागले बाप्पा? कारण तुम्हाला एकाग्र करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यासारखी अशी साधी सोजवळ जी सोल आहे तिला आत्ता या कलियुगामध्ये, या जगामध्ये सरळ जगू कोणी देत नाही किंवा तिला पटकन हे करणं अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला आणि असे तुम्हाला अनुभव सुद्धा आले असतील किंवा येत असतील की बोलण्यामध्ये किंवा व्यवहारामध्ये किंवा अशा अनेक गोष्टींमध्ये तुम्हाला कोणी सहज हे करून जातं आणि ते झाल्यावर आपल्याला कळतं अरे आपण तर एवढं लोकांसाठी असं केलं, इतकं चांगलं केलं, या सगळ्या गोष्टी केल्या, पण या लोकांनी मागून आपल्याला त्रास दिला किंवा आपल्या स्वभावाचा फायदा घेतला. असं तुम्हाला बरेच वेळ झालं असेल तर ते होऊ नये, ते होऊ नये, तुम्ही जागरूक व्हावं म्हणून तुमचं मन एकाग्र करतायत तुमचे बाप्पा. आणि म्हणूनच हा मेसेज दिला, कमळासारखं फुलवायला, बाप्पांसारखं तेज, आनंद, बुद्धी, ज्ञान हे सगळं घेऊन बाप्पा तुमच्याकडे येत आहे. आणि बाप्पांच्या आशीर्वादाने हे एक प्रफुल्लित करणारा आनंद तुम्हाला दिला जातोय. प्रिझर्वनेस बघा, बाप्पाने कोणतंही हे झालं तरी सुद्धा आपण स्वतःहून म्हणजे हे स्वतःचा दात बाप्पांनी दात मोडला. जर पेन ज्या वेळेला महाभारत श्रीकृष्णाने त्यांना लिहायला सांगितलं आणि त्यावेळेला जेव्हा पेन मोडला, पेनचं टोक हे झालं, ते हे असतं की नाही त्याचं टोक मोडल्यानंतर बाप्पांनी स्वतः त्यांचा एक दात म्हणून त्यांना ते पूर्ण केलं, पण थांबले नाही. आणि हेच बाप्पा तुम्हाला सांगतायत की काय नाहीये म्हणून थांबायचं नाही, कोणतीही गोष्ट हे माझ्याकडं कमी आहे म्हणून थांबायचं नाही, तर जे तुमच्याकडं अवेलेबल आहे, जसं आहे त्या पद्धतीनं आणि तसं आयुष्य पुढं चालवत आणि पुढं जायचं आहे. हे माझ्याकडं नाही आहे म्हणून थांबवायचं नाही आणि हे माझ्याकडे भरपूर आहे म्हणून उधळूनही द्यायचं नाही आहे. तर तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी बाप्पा तुमचं मन एकाग्र करतायत, तुम्हाला त्यांना बॅलन्स करायचं आहे, तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, तुम्हाला तुमच्यातल्या शक्तीशी बाप्पांना तुम्हाला कनेक्ट करायचं आहे की कोणतंही नाही म्हणून किंवा काय हे नाही म्हणून तुम्ही थांबला नाहीच आजपर्यंत, पण तुम्हाला इथून पुढेही थांबायचं नाही. तुमच्यासाठी सगळं अवेलेबल करून देतात बाप्पा. तुमचं मन एकाग्र करतायत, कारण मन एकाग्र झालं की तुम्हाला महत्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी कळतायत की तुम्हाला नक्की हवंय काय. जोपर्यंत मला काय हवंय, मला कुठल्या गावाला जायचंयच माहित नाही, तर फक्तच बसमध्ये बसून गाडी लागली म्हणून बसून चालणार नाही आहे. तर त्या गाडीमध्ये बसताना तुम्हाला कुठल्या तरी गावाला जायचंय, त्या गावाचं तिकीट तुम्हाला काढलं पाहिजे, बरोबर आहे का? हा बाप्पांचा मेसेज आहे तुमच्यासाठी, म्हणून ते मन एकाग्र करतायत. आणि तुम्ही फक्तच प्रवास करताय, फक्तच ही गाडी लागली चला, ती गाडी लागली चला, ती गाडी लागली चला, असं नाही आहे. तुम्हाला तुमचं एक स्टेशन, तुमचा एक जागा तुमची तुमची ठरली पाहिजे. तुमची हे कुठं तुम्हाला थांबायचं आहे, कुठं तुम्हाला पुढे जायचं आहे हे ठरलं पाहिजे. तुमचं ठिकाण तुम्हाला ठरलं पाहिजे, बरोबर आहे का? हे तर म्हणून श्री गणेश तुमचं मन एकाग्र करतायत आणि ती एकाग्रता तुमच्यातली आता वाढते की तुम्हाला नक्की जायचं आहे कुठं. हे मन एकाग्र करून तुम्हाला मी सुरुवातीच्या कार्डमध्ये सांगितलं नक्की बाप्पांना काय सांगायचं आहे. हे मला ही रिडिंग जेव्हा हे झालं विषय तेव्हाच मला सुद्धा मी कन्फ्युज झाले की हा काय म्हणजे काय यातून हे निघणार आहे आणि ह्यातनं काय विषय काय मेसेज देणार आहे. तर बाप्पा हाच मेसेज शेवटी अगदी त्यांनी दिला, तुम्हाला जायचं आहे कुठं, ही तुमचं ठिकाण दाखवण्यासाठी, तुमचं मन एकाग्र करण्यासाठी बाप्पांनी एवढा मोठा हा घाट घालायला सांगितला आणि हे सगळं झालं. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट छान खूप करताय तुम्ही, तर कमेंट नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर जरूरच करा. Thank you, thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रिडिंग कशी वाटली नक्की सांगा. बाय.